स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं ही मालिका कमी वेळात खूप गाजली. या मालिकेतील कलाकारांना किती मानधन मिळतं व त्यांचे खरे नाव काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली असते. चला तर आज जाणून घेऊया. या मालिकेतील प्रथम कलाकार आहे सुप्रिया पाथरे. नुकत्याच रिलीज झालेल्या नाच गं घुमा या चित्रपटामध्ये तुम्ही तिला पाहिलेलं असेल. याशिवाय त्यांनी अनेक मालिका त्याचसोबत नाटकांमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्यांना पर एपिसोड 18,000 रुपये मिळतात. आता या मालिकेतील दुसरा कलाकार, याला तर कुठल्याही ओळखीची गरज नाही. याचे खरे नाव आहे पंढरीनाथ कांबळे. याला पर एपिसोड 17,000 रुपये मिळतात. याला तुम्ही अनेक चित्रपटामध्ये पाहिलेलं असणार. त्यानंतर या मालिकेतील तिसऱ्या क्रमांकावर आहे प्रशांत चौडप्पा. याला तुम्ही याआधी या फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमध्ये पाहिलेलं असणार. यांना पर एपिसोड 19,000 रुपये मिळतात. आता या मालिकेतील चौथ्या क्रमांकावर आहे संजीवनी सामील. ह्या क्वचितच मालिकांमध्ये झळकतात. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात नाटकांपासून केली. त्या सध्याही अनेक नाटकांमध्ये अभिनय साकारताना दिसतात. त्यामुळे त्यांना पर एपिसोड 14,000 रुपये मिळतात. आता या मालिकेतील परत एक महत्त्वाचा कलाकार म्हणजेच पंकज कामकर. ही सध्या त्याची दुसरीच मालिका आहे व या मालिकेमध्ये त्याचा अभिनय उत्तम आहे. त्याला पर एपिसोड 18,000 रुपये मिळतात. त्यानंतर या मालिकेतील आता मुख्य कलाकार व सगळ्यांचा लाडका आणि सहकुटुंब सहपरिवार या मालिकेपासनं घराघरामध्ये पोहोचणारा आकाश हा तर तुम्हाला माहीतच असेल, जो या मालिकेमध्ये सत्याची भूमिका बजावत आहे. त्याला पर एपिसोड 27,000 रुपये मानधन मिळतं. आता या मालिकेतील प्रमुख कलाकार शिवानी बावकर हिने लागेल झाली जी या मालिकेपासनं आपल्या करिअरची सुरुवात केलेली होती. ती घराघरात पोहोचली आणि सगळ्यांची लाडकी झाली. तिला पर एपिसोड 28,000 रुपये मिळतात.